वीस तीस वर्ष जुनं दुखणं उडून बाहेर काढेल हा पॉवरफुल घरगुती उपाय एकदा नक्की करा. गुडघेदुखी, गुडघ्यावरील सूज, हातापायाच्या नसा आकडणे, हातापायाला मुंग्या येणे, संधिवात, जॉईंट पेन, सर्व दुखण्यावरती रामबाण असा हा उपाय आहे. यामध्ये तुम्हाला दोन मिनिटं देऊन अगदी सर्व दुखणं बरं करता येईल आणि घरातीलच काही वस्तूंचा आपण वापर करणार आहोत, त्यामुळे आजच करून बघा. बऱ्याच पेनकिलर खाऊन शरीर खराब होतं, त्यामुळे घरगुती उपाय कधीही चांगले आणि यामध्ये तर आपला वेळही जाणार नाही आणि पैसेही जाणार नाही. तर बघा, आता आपल्याकडे असे मातीचे दिवे भरपूर असतात. आत्ताच दिवाळी झालेली आहे किंवा दिवाळी नसेल देखील तरी मातीचे आपल्याकडे संक्रांतीमध्ये जे बोळके येतात ते असतात किंवा इतर काही मातीचं भांडं जे पण तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही इथे वापरू शकता. आणि दिवे खास करून ते एक दोन तुटलेले तर असतातच किंवा पूर्ण देखील दिवे मातीचे आपण असे ठेवतो तर ते दिवे देखील तुम्हाला इथे छान वापरता येतील. आता एक दिवा मी घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला घ्यायचा आहे लसूण. अगदी घरामध्ये सहज मिळणारी गोष्ट आहे आणि याचा जो प्रभाव तुम्ही बघताल ना तर तुम्हाला आश्चर्य होईल, एवढा छान याचा रिझल्ट मिळतो आणि इन्स्टंट रिझल्ट मिळतो, त्यामुळे नक्की वापरा. त्यानंतर बघा, आपल्याला इथे लागणार आहे अद्रक, आलं. आल्याचा एक छोटासा तुकडा मी इथे कट करून घेत आहे आणि अद्रक आणि लसूण याची तासीर जी असते ना खूप जास्त गरम असते, त्यामुळे इथे याचा नक्कीच आपल्याला वापर करायचा आहे. अजिबात स्किप करू नका, नक्की वापरा. थोडं थोडंच मी बनवत आहे, बघू शकता. आणि त्याला देखील मी थोडंसं आल्याला कट करून यामध्ये टाकलेला आहे. एक वाटी घेऊन त्यामध्ये आपण एकत्र सर्व गोष्टी करू, म्हणजे एक एक करून आपल्याला सर्व गोष्टी व्यवस्थित वापरता येतील. आता यानंतर बघा, आपल्याला इथे लागणार आहेत मेथीदाणे. अगदी चिमूटभर मेथीदाणे देखील आपल्याला इथे पुरेसे होतात आणि याचा रिझल्ट देखील खूप चांगला येतो. अर्धा चमचा किंवा थोडेसे कमी जास्त तुम्ही इथे मेथीदाणे घेऊ शकता, पण नक्की वापरा. आणि मेथीदाण्याचं पावडर असेल तर ते देखील घेतलं तरी चालतं. आता आपण या सर्व गोष्टी एकत्रच असा मी टाकत जाणार आहे. त्यानंतर बघा, आपल्याला इथे लागणार आहे ओवा. ओवा जो आहे ना तो ते देखील आपण अर्धा चमचा एवढा घेतलेला आहे आणि हा आपल्याला थोडासा हातावरती असा चोळून घ्यायचा आहे आणि बघू शकता अशा प्रकारे, जेणेकरून याचा ना लवकर रिझल्ट मिळतो आणि यामधून वास देखील खूप लवकर असा यायला लागतो. आता यानंतर बघा, आपल्याला ना इथे लागणार आहे कापूर. कापूर जे आहे ना आपल्या घरामध्ये असतो. छोट्या छोट्या वड्या जर असतील तर एक वडी वापरा. मी कापूरचं पावडर करून ठेवलेलं आहे, तर त्यामधील एक थोडंसं मी असं चिमूटभर दोन चिमूट एवढं कापूरचं पावडर यामध्ये टाकलेलं आहे. एक जर छोटी वडी घेतली तरी पुरेशी आहे गोल, त्याला तुम्ही फक्त बारीक करून यामध्ये टाकलं तरी चालतं. यानंतर बघा, आपण जो दिवा वापरत आहोत किंवा मातीचं जसं बोळकं म्हणा किंवा इतर काही मातीचं भांडं जे तुमच्याकडं आहे ते जे वापरायचं आहे ना ते असं वापरायचं आहे की त्याला मी खिसून घेत आहे. आता दिवा पातळ असतो, बारीक असतो, लवकर खिसल्या जातो, लगेचच त्याचं पावडर होतं. पण तुमच्याकडे जर इतर काही वस्तू आहे जी की तुम्हाला खिसायची नाही पण वापरायची आहे तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता, मातीच्या त्या भांड्याचे बारीक तुकडे करा आणि खलबत्त्यामध्ये टाकून त्याला बारीक असं त्याचं पावडर करा. पण सगळ्यात बेस्ट मला खिसणीवरतीच वाटतं, याचे डबल फायदे होतात. एक तर आपली खिसणी चांगली धारदार होते आणि छान बारीक पावडर आपल्याला जसं हवं आहे तसं मिळतं, जास्त काही इथे कुटायची काही गरज पडत नाही. साधारण एक चमचाभर जरी हे पावडर दिव्याचं जरी केलं ना आपण तरी चालतं. एका प्रकारे आपण ही मातीच वापरत आहोत, दिव्याची बारीक माती आपण अशा प्रकारे इथे एकत्रित केलेली आहे. आणि त्यानंतर बघा आपल्याला ना ही माती जी आहे ती अजून थोडीशी लागणार आहे, त्यामुळे मी अजून थोडासा दिवा जे आहे ते खिसून घेतला आणि अशी एक चमचाभर माती आपल्याला इथे घ्यायची आहे. तर अगदी बारीक अशी माती आपल्याला लागणार आहे, त्यामुळे एकतर मी याला खिसून घेतलं, बाकी खलबत्त्यामध्ये करत असाल ना तर बारीक तुम्हाला याला कुटून घ्यावं लागेल. आणि त्यानंतर या सर्व गोष्टी आपण ज्या एकत्रित केल्या होत्या, अद्रक म्हणा लसूण म्हणा, त्या सर्व खलबत्त्यामध्ये टाकून आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. होईल तेवढं बारीक करून घ्यायचं आहे. फक्त मेथीदाणे जे आहेत ना ते लवकर बारीक होत नाहीत, तर थोडेसे एक दोन मेथीदाण्याचे तुकडे जरी झाले ना तरी चालतात. आणि असं चांगलं बारीक ठेचून घेतल्यानंतर इथे बघा आता याला कसं वापरायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे तेल. तेल मी ते वापरत आहे एरंडीचं तेल, तुम्ही मोहरीचं तेल वापरू शकता किंवा तुमच्याकडे तिळाचं तेल आहे, बदामाचं तेल आहे ते देखील घेतलं तरी चालतं. पण जे थंड तेल असतं जसं की कोकोनट ऑइल थंड असतं तर ते आपल्याला वापरायचं नाही, गरम तासीर असलेलंच तेल वापरायचं आहे. आता तेल जे आहे ते साधारण चार चमचे तेल मी घेतलेलं आहे. गॅसवरती तेल ठेवायचं आणि त्यानंतर तेल थोडंसं कोमट झालं की त्यामध्ये आपण तयार केलेली जी पेस्ट आहे खलबत्त्यामध्ये कुटून ती टाकायची आहे. आता ती टाकून बघा आपण काय करायचं, त्याला ना थोडंसं असं मीडियम गॅसवरतीच गरम करायचं आहे. जसं जसं आपण हे गरम करतो त्यामध्ये असा फेस यायला लागतो, बबल्स येतात आणि थोड्या वेळानंतर ते शांत देखील होतात. त्यामुळे थोडंसं हलवून घ्यायचं. मोठं भांडं घेतलं तर हलवायची देखील जास्त गरज पडत नाही. बाकी तेल बाहेर येईल म्हणून मी याला थोडं हलवून घेतलं आणि थोड्या वेळातच यामधून असा चांगला धूर निघायला लागला आणि यामधील पेस्ट अशी गोल्डन ब्राऊन व्हायला सुरुवात झाली होती. मी एक दोनदा बाहेर काढून चेक केलं आणि याला आपल्याला थोडंसं डार्क असं गोल्डन ब्राऊन करायचं आहे, म्हणजे हे चांगलं व्यवस्थित तयार झालं असं समजून जाऊ. याचा जेव्हा तुम्ही बनवाल ना याचा वास बघूनच लक्षात येईल तुम्हाला, वास घेऊनच की खरंच हे खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. झणझणीत असा याचा वास यायला लागतो आणि तुम्ही पाहिलंच असेल बाजारातील जे तेल असतात ते देखील असे वेगळेच त्याचा वास असतो, झणझणीत असतात, जेणेकरून ते लवकर असं इफेक्टिव्ह आपल्याला वाटतं. पण यामध्ये आपण कोणतं केमिकल वापरलं नाही, अगदी घरातील काही घरगुती वस्तूंचा वापर करून हे असं परफेक्ट तेल आपण तयार केलेलं आहे. आणि त्यानंतर आता मी गॅस बंद केला, थोडंसं हे काळसर पेस्ट होऊ द्यायची आणि त्यानंतर गॅस बंद करायचा. आता गॅस बंद केल्यानंतर आपण याला गाळून घेऊयात. गाळून घेतल्यानंतर बघा कोणत्या एखाद्या स्वच्छ भांड्यामध्ये काढा, म्हणजे तुम्हाला वाटेल तेव्हा याला वापरता येईल, झाकून ठेवता येईल व्यवस्थित. सध्या तेल खूप जास्त गरम आहे. आता याला कसं वापरायचं ते बघूया. दोन प्रकारे वापरू शकता. एक तर थोडंसं तेल एका वाटीमध्ये मी काढून घेतलं आणि त्यामध्ये मी टाकली माती. गरम तेलच मी घेतलेलं आहे आणि बाजूला गरम तेल घेऊन त्यामध्ये गरम गरमच तेल असताना त्यामध्ये माती टाकली, जेणेकरून मातीही यामध्ये छान अशी गरम होते, शिजल्या जाते. आणि त्यानंतर चांगलं याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. वाटलंच तर तेल थंड झालं असेल तर तेल गरम करा आणि त्यामध्ये माती टाकून मिक्स करा, जेणेकरून तुम्हाला छान माती ही आहे गरम मिळेल. आणि इथे आपल्याला प्रत्येक वेळेस तेल वापरण्या अगोदर गरमच करून वापरायचं आहे तरच रिझल्ट मिळतो. आता तेल जेवढं सहन होतं तेवढं तुम्ही गरम वापरू शकता. आणि दोन पद्धतीने कसं वापरता येईल तर बघा आता याला वापरण्याची पहिली पद्धत अशी आहे की प्रत्येक वेळेस हे जे आपण प्लेन ठेवलेलं तेल जे आहे ना तर ते आपल्याला गरम करायचं आहे आणि गरम करून प्रत्येक वेळेस आपल्याला ज्या भागावरती त्रास होत आहे, जसं की गुडघेदुखी म्हणा, कंबरदुखी, कधी मान ताटल्या जाते किंवा खूप जास्त आपल्याला आकडल्यासारखं वाटतं, जॉईंट पेन व्हायला सुरुवात होते, तर त्या ठिकाणी तुम्ही ही तेलाची मालिश करू शकता, फक्त कोमट करून. आता जर तुम्हाला खूप जास्त त्रास आहे, अगदी सुजल्यासारखा गुडघा झालेला आहे किंवा इतर कुठे भाग जो तुम्हाला सुजल्यासारखा वाटतो, त्रास होत आहे, खूप जास्त दुखत आहे, सहन होत नाही, इन्स्टंट रिझल्ट हवा आहे, तर त्यासाठी आपण तयार केलेली जी माती आहे ना तर ती आपल्याला वापरायची आहे. पण ते देखील गरम गरमच वापरायचं, जेवढं सहन होतं तेवढं. गरम वापरल्यामुळे काय होतं बघा, खूप छान तो भाग शेकला जातो आणि खूप छान ब्लड सर्क्युलेशन होतं, त्यामुळे अगदी बॉडी रिलॅक्स होते आणि अगदी दुखणं जे आहे ना जादूसारखं असं कमी झाल्यासारखं वाटतं. आणि आपण हे असंच राहावं किंवा याचा जो प्रभाव आहे, रिझल्ट आहे तो लॉंग टर्म यावा आणि त्यासोबतच आपलं दुखणं कायमचं निघून जावं, यासाठी काय करायचं आहे आपल्याला, यावरती ना गरम गरमच लावल्या लावल्याच आपल्याला एक कपडा असा जाडसर बांधायचा आहे, ज्यामुळे बराच वेळ हा भाग शेकला जातो. आणि अगदी एक दिवसातून एक वेळा करा, खूप जास्त त्रास असेल तर आठवड्यातून दोन तीन वेळा तुम्ही हे करा, तुम्हाला बघा दोन तीन वेळा केल्यानंतर बराच फरक जाणवेल. आणि एक थोडासाच त्रास आहे, काही दिवसापूर्वी सुरू झाला आहे, तर एकाच वेळेस तुम्हाला खूप बेस्ट असा रिझल्ट मिळतो. आणि बाकी हे तेलही तुम्ही अशा प्रकारे मालिशसाठी वापरू शकता, नक्की करून बघा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.